खरेदी केले जातात. तीनशे कोटी आले कसे एक लाख रुपयाचा व्यवहार असताना? कुणी दिले तीनशे कोटी रुपये, त्याचा कसा व्यवहार होऊ शकतो तीनशे कोटीचा? अनेक बाबीवर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं की ही चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी अजितदादांनी राजीनामा द्यावा, तथ्य नसेल परत कामावर यावं, परत यावं.
पुणे येथील जमीन घोटाळा प्रकरण या ठिकाणी आपल्याला गाजत आहे. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीवचं नाव या ठिकाणी समोर येत आहे. आपल्यासोबत आहे एकनाथराव खडसे, यांना सुद्धा काही वर्षापूर्वी असाच आरोप या ठिकाणी झालेला होता. सर दा भाऊ काय सांगणार, असेच आरोप तुमच्यावर झाले होते, आता तो प्रकरण समोर आलं, काय सांगणार?
आत्ताचं जे प्रकरण समोर आलेलं आहे तर मला वाटतं हजार कोटी रुपयाची जमीन या ठिकाणी कमी किमतीत खरेदी करत असताना त्या ठिकाणी जी स्टॅम्प ड्युटी आहे ती स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली अशा स्वरूपाचे आक्षेप याच्यावर घेण्यात आले. एक तीन चार आक्षेप याच्यामध्ये आहे. एक तर ही जमीन महारवतन जमीन आहे आणि महारवतन जमिनीच्या संदर्भामध्ये जर खरेदी विक्रीचे व्यवहार करायचे असतील तर महसूल आयुक्तांकडनं परवानगी घेणं आवश्यक आहे. एकंदरीत चित्र दाखतं तर या ठिकाणी महसूल आयुक्तांकडची परवानगी न घेता हा व्यवहार झालेला आहे असं एकंदरीत दिसत आहे. दुसरं, या ठिकाणी व्यवहार करत असताना जी कंपनी आहे त्या कंपनीच मुळामध्ये संशयास्पद दिसते. एक लाख रुपयाचं भागभांडवल त्या ठिकाणी आहे. एक लाख रुपयाचं भागभांडवल असताना तीनशे कोटीचे व्यवहार होतात, खरेदी केले जातात. तीनशे कोटी आले कसे एक लाख रुपयाचा व्यवहार असताना? कुणी दिले तीनशे कोटी रुपये, त्याचा कसा व्यवहार होऊ शकतो तीनशे कोटीचा? अनेक बाबीवर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. आणि याचमधून खरेदी झाल्यानंतर जी स्टॅम्प ड्युटी आहे ती स्टॅम्प ड्युटी चोवीस तासाच्या आत माफ होते. कशी स्टॅम्प ड्युटी चोवीस तासाच्या आत माफ होऊ शकते? मुळामध्ये स्टॅम्प ड्युटी माफ करायसाठी एक प्रस्ताव असतो. त्या प्रस्तावामध्ये कंपनीचे बोर्ड ऑफ डायरेक्टर, त्यांची मालमत्ता, त्यांच्यामधनं किती रोजगार आम्ही उपलब्ध करून देणार आहोत, किती त्याच्यामधून भांडवल निर्माण होईल, किती समाजाला त्याचा उपयोग होईल वगैरे अनेक गोष्टींचा उल्लेख करत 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 या कारणासाठी म्हणजे समाजाच्या हितासाठी ही कंपनी आहे आणि याच्यामधनं सर्वांना लाभ होईल, रोजगार वगैरे मिळेल म्हणून आम्हाला स्टॅम्प ड्युटी मिळावी माफ, अशा स्वरूपाचा प्रस्ताव जातो. हा प्रस्ताव गेला तर अनेक दिवस ते अर्थ खात्यामध्ये आपल्या इंडस्ट्री डिपार्टमेंटमध्ये वगैरे फायनान्सलाही जातो. त्याच्यामध्ये सरकारच्या जी आरप्रमाणे हा रद्द होतो. या ठिकाणी चोवीस तासातच रद्द झाला. म्हणजे कुणाचा तरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय होणं शक्य नाही. आणि या ठिकाणी हा प्रॉब्लेम जो आहे म्हणजे ह्या जो विषय आहे हा माननीय अजितदादा पवार यांच्या मुलाचा विषय आहे, पार्थ पवारांचा विषय आहे. आता हे सगळं घडत असताना कुठला तरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय एवढ्या वेगानं हे होणं शक्य नाही. म्हणून वोट जास्त स्वाभाविकपणे अजितदादांकडे जातं. अजितदादांकडे जात असताना या व्यवहाराची जरी संपूर्ण प्रकरणाची चौकशी देवेंद्रजींनी करायचे आदेश दिलेले असले तरी जो चौकशी एक तर निष्प्रभ होईल याची खात्री देता येत नाही, म्हणून उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी झाली तर विश्वास बसू शकेल. त्याला कारण सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस अजितदादांच्या वेळेस सत्तर हजार कोटी रुपयाचा आक्षेप माननीय देवेंद्रजींनी घेतला आणि गाडीभर पुरावे त्या ठिकाणी संभाजीनगरात दिले होते. मीही विरोधी पक्षात त्या कालखंडात त्यांच्या समवेतच होतो आणि अशा कालखंडामध्ये देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं होतं की अजितदादा याच्यातनं सुटणार नाही, चक्की पिसिंग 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 हे त्यांचे शब्द होते. त्या बरोबरीला त्यांनी हे शब्द वापरले होते की राष्ट्रवादीशी युती नाही नाही नाही, पण तरी युती झाली. तरी अजितदादा ज्यावेळेस पक्ष अजितदादांच्या सगळ्या केसेस विड्रॉ झाल्या, अजितदादा निर्दोष बाहेर आले आणि त्याच्या माध्यमातून आज ते उपमुख्यमंत्री झाले. म्हणून विश्वास बसत नाही सरकारच्या चौकशीवर. विश्वास का बसत नाही या प्रकरणामध्ये की अजितदादांवर आक्षेप घेऊन सुद्धा ते मोकळे सुटले. आत्ताही या ठिकाणी हा तर त्यांच्या मुलाचाच प्रश्न आहे, त्यामुळे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निष्पक्ष चौकशी होईल असं मला वाटत नाही. म्हणून मी म्हणतो आहे की या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फतनं चौकशी झाली पाहिजे.
भाऊ, तुमचं वेळेस ह्याचं जे प्रकरण समोर आलं होतं तुमचं, तुम्ही तत्काळ राजीनामा दिला होता, तर तुम्हाला आता जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या मुलाचाच हा विषय आहे, तुम्ही काय सांगणार?
त्या कालखंडामध्ये असाच विषय होता, पण ती जमीन मी खरेदी केली नव्हती, त्या जमिनीला पैसा खरेदीसाठी मी दिलेला नव्हता, दुरान्वयसुद्धा त्या जमिनीशी माझा काही संबंध नव्हता. ती जमीन जी आहे ती सरकारची नव्हती, ती जमीन एम I D सीच्या सुद्धा मालकीची नव्हती, ती जमीन त्या मूळ मालकाचीच होती जो मुस्लिम माणूस होता त्याची. एम I D सीने भूसंपादन करू असं मागे म्हटलं होतं, म्हणून त्यांची इतर हक्कामध्ये ती जमीन होती. परंतु या संदर्भामध्ये सगळं झालं असताना एक मिटिंग मी घेतली आणि ते मिटिंग घेतली म्हणून तुम्ही पदाचा दुरुपयोग केला त्यांना लाभ देण्यासाठी कुटुंबाला, या कारणासाठी नैतिक जबाबदारी स्वीकारून मला बारा खात्यांचा राजीनामा द्यावा लागला. पण आत्ता सत्तर हजार कोटीचा घोटाळा होऊ नये या ठिकाणी जर राजीनामा दिला गेला नसेल मागच्या कालखंडात तर आत्ता कोणी राजीनामा दिला असं वाटत नाही. पण माझी मागणी राहणार आहे की ही चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी अजितदादांनी राजीनामा द्यावा, तथ्य नसेल परत कामावर यावं, परत यावं.
भाऊ, ही निष्पक्ष चौकशी होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, ते मगाशी सांगितलं ना की ही चौकशी निष्पक्ष होईल असं मला वाटत नाही, म्हणून उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे. चला,
उच्च न्यायालयाच्या मार्फतच ही चौकशी झाली पाहिजे आणि अजितदादांनी राजीनामा द्यावा हे असं या ठिकाणी एकनाथराव खडसे यांनी सांगितलेलं आहे.
मला बाथरूमला जाऊन या, एकच मिनिटात.